भारतीय जनता युवा मोर्चा आयोजित नमो चषक 2024 भव्य मॅरेथॉन स्पर्धा 4 फेब्रुवारी 2024 रविवारी सकाळी 7 वाजता पार्क चौक इथून सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी शहर उत्तरचे माजी आमदार, शहर उत्तरचे माजी पालकमंत्री तथा सध्याचे आमदार विजयकुमार देशमुख, महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चाचे सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, युवा मोर्चाचे सोलापूर शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रभारी उपाध्यक्ष ललिता जाधव, सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे, रोहिणी तडवळकर, जितेंद्र पवार, पक्षाचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण 26 शाळा सहभागी झाल्या होत्या. 3000 विद्यार्थी सहभागी झाले होते. दौड पार्क चौक, सरस्वती चौक, शिवाजी पुतळा, टिळक चौक, कन्ना चौक या ठिकाणी शेवट झाला. नंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. सहभागी शाळांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. या सर्व भाजपा पदाधिकारी, क्रीडा शिक्षक या कार्यक्रमासाठी भाजप पदाधिकारी, क्रीडा शिक्षकांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सरोजना मुलिंटी यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.